9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. ग्रामपंचायत बाडगीचापाडा, तळ्याचापाडा, शिवपाडाच्या वतीनं जागतिक आदिवासी दिन उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत बाडगीचापाडा, तळ्याचापाडा व शिवपाडा गावाच्या वतीनं 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन कार्यक्रमानिमित्त उपस्थित गावचे सरपंच सुदाम पवार, उपसरपंच रघुनाथ गावित, ग्रामसेविका गायकवाड मॅडम, माजी सरपंच सोमनाथ हिंडे, पोलीस पाटील शंकर तुंगार पाटील, कृष्णा गोपाळ हिंडे, नारायण गावित, रघुनाथ पवार, सोमनाथ चौधरी, छगन गवळी, अखिल भारतीय आदिवासी सेना सचिव नरेंद्र गायकवाड, बाळू पवार, कृष्णा गावित, नामदेव गावित, कैलास राऊत, दत्तात्रय चव्हाण, बाळासाहेब गायकवाड, चंद्राबाई पवार, हिराबाई देशमुख, मनोहर महाले, मंजुळा हिंडे, इंदुबाई शिंदे, मंगलबाई भरसट, देवका गायकवाड, महिला बचत गट लीलाबाई सोमनाथ हिंडे, लीलाबाई हिंडे, दीक्षा हिंडे, कृषीबाई शिकरे, मंगलबाई शिकरे, जिजाबाई देशमुख, भारतीबाई पवार, पार्वताबाई हिंडे, मीनाबाई पवार, जाजा वाघ, मंजुळा चव्हाण, पार्वताबाई जाधव तसंच ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व जिल्हा परिषद शाळा शिक्षक वर्ग, सर्व महिला बचत व अनेक ग्रामस्थ व महिला बालगोपाळ तरुण मित्र मंडळ बाडगीचापाडा. 9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त गावात समाज जनजागृती रॅली, आदिवासी वाद्य पावरी व सांबळ घोषणा यांच्या गर्जना तालात पारंपरिक पद्धतीनं आदिवासी या कार्यक्रमात आदिवासी चालीरीती, रूढी परंपरा, पारंपरिक समाज संस्कृतीचं दर्शन, जागतिक एकता, समानता, बंधुता, निसर्गपूजक निसर्गाचं महत्त्व, आद्य क्रांतिकारक यांचं कार्य आणि शौर्याची महंती दर्शवण्याकरता आयोजन करण्यात आलं होतं. संस्कृती क्रांतिकारक प्रतिमेची पूजा व भाषणे, मुलांची सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन मोठा आनंद उत्सव 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन बाडगीचापाडा इथं साजरा केला व नरेंद्र दौलत गायकवाड यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा बाडगीचापाडा येथील 64 विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वही, अंकल्पी, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर अशा भेटवस्तू देण्यात आल्या.